राष्ट्रीय संत श्री संत सेना महाराज पुण्यतिथीनिमित्त मतिमंद व मूकबधीर विद्यार्थ्यांना मोफत हेअर कटिंग सेवा. अंबाजोगाई. राष्ट्रीय संत श्री संत सेना महाराज पुण्यतिथी सोहळा 2025 निमित्त महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा अंबाजोगाईतर्फे विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण, संत मंदिरावर भगवे ध्वजारोहण, गायींना चारापट्टी वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच हरिभक्त पारायण श्री प्रकाश महाराज साठे यांची कीर्तन व महाप्रसादाचे आयोजन यांचा समावेश आहे. याचाच एक भाग म्हणून 15 ऑगस्टच्या पूर्वसंध्येला जोधा प्रसादाची मोदी मतिमंद विद्यालय आणि बोधवर्धिनी मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांची मोफत हेअर कटिंग करण्यात आले. या सेवाभावी उपक्रमात मोफत हेअर कटिंग करण्यात आले. या सेवाभावी उपक्रमात अमोल शिंदे, हरीश वाघमारे, दीपक सुरवसे, संजय भाऊ.